जय भीम मी हन्सिनी सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे दीड दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड आय आय बी चा महानिकाल सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी फिजिक्स मध्ये सहा मध्ये दोन बायोलॉजी मध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण अभिमान आय आय बी फिनिक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर राम मंदिर बाबरी मस्जिद याचा वाद सुरुवात भारतीय जनता पक्षाने मंडलला डायरेक्ट विरोध नाही अप्रत्यक्षात विरोध आणि म्हणून मार्च आडवाणीने काढला आणि ते सरकार कोसळलं हा इशू सरकारने बी पी सिंगाच्या सरकारने घेतलेला निर्णय हा कोर्टामध्ये गेला आणि कोर्टाने सांगितलं की मंडल कमिशनचा सरकारने घेतलेला निर्णय हा संविधानिक आहे आणि तो टिकेल हा निर्णय त्या ठिकाणी देण्यात आला हा इतिहास आहे आता हा इतिहास त्याच्यामधला आहे या इतिहासातल्या दोन गोष्टी त्यावेळेसच्या करायच्या राहिल्या होत्या का त्यावेळेस वेळ मिळाला आणि तो म्हणजे की यादीमध्ये नाव घालणं आणि यादीमध्ये नाव काढणं जे शेडूल कास्ट आणि शेडूल ट्राईब यांची जी पद्धत आहे आता ती पद्धत अशी आहे की राज्याला नावं घालता येत नाही किंवा राज्याला सुचवता येत नाही अशी असणारी परिस्थिती केंद्राने एकदा निर्णय घेतला की शेड्यूल कास्ट अँड शेड्यूल ट्राईब याच्या यादीमध्ये कुठल्या तरी राज्याला सुचाव करायचा असेल तर तिकडनं पत्र निघत तिकडनं पत्र निघाल किंवा राज्यामध्ये कॅबिनेटची बैठक होते आणि कोणाचं तरी सुचवायचं असेल तर एक कमिटी तयार केल्या जाते कॅबिनेटची त्या कॅबिनेटचा कमिटीचा रिपोर्ट होतो तो रिपोर्ट असताना कॅबिनेटमध्ये ठेवला जातो तो स्वीकारल्यानंतर पुन्हा विधानसभेमध्ये जातो तो विधानसभेने स्वीकारला मगच तो केंद्राला जातो तो बदल करून घेत राहिला होता पण नंतरच्या कालामध्ये तो बदल झाला आता राज्याला कोणाच कुठल्याही ओबीसीच्या यादीमध्ये नाव टाकता येणार नाही हे आपण असणार लक्षात त्याला टाकायचं असेल तर पार्लमेंटची शाश्वती त्या ठिकाणी घ्यावी लागते राज्याचा होता अधिकार तो काढलाय आणि तो अधिकार आता केंद्राला गेलेला आहे आणि म्हणून मी जे एवढे दिवस या आंदोलनातला अभ्यासक आणि या आंदोलनामध्ये काय होऊ शकतं हे जे पाहत होतो आणि आपल्याला जे म्हणत होतो आणि आजही आश्वासन देतो की शासनाला कोणाला जात देता येत नाही शासनाला जात देता येत नाही अस्तित्वात असणारी जात ही मागासवर्गीय आहे की नाही एवढाच फक्त निर्णय त्या ठिकाणी देतात तेव्हा ती जात अस्तित्वात असली पाहिजे तो समाज अस्तित्वात असला पाहिजे तो समाज अस्तित्वात असेल ती जात अस्तित्वात असेल तर मग ती मागासवर्गीय आहे की नाही याच्याबद्दल देऊ शकते पण कुठल्या तरी नव्या जातीला जन्म देणं हा शास्त्राचा अधिकार नाही आणि तो घटनेने त्यांना दिलेला नाही हे आपण लक्षात घ्या आणि त्यामुळे जहरांगे पाटील यांनाही मी की समजवून राजकारणासाठी करणार असाल तर फार चांगला का ही सडलेली नेतृत्व जे आहे ज्याचा असणारा उल्लेख आता असणारा शेंडगेनी केला टी पी केला हे सडलेलं जे नेतृत्व आहे की त्यांच्याही समाजाला असणारा न्याय देत नाही आणि आपल्यालाही असणारा न्याय देत नाही त्या जरांगी पाटलाच्या निमित्तानं असणारा नवीन नेतृत्व येणार असेल तर त्याला आपण असणार स्वागत केलं पाहिजे पण त्याला असणार सांगितलं पाहिजे बाबा रे आमच्या ताठामध्ये येऊ नको बाबा रे तू आमच्या ताठामध्ये येऊ नको तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला मदत करतो तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला तुला मदत करतो पण आमच्या ताठामध्ये येऊन आणि म्हणून मी मुंबईच्या सभेमध्ये म्हटलं की ओबीसीचं ताट वेगळं आहे आणि गरीब मराठ्याचं ताट वेगळं आहे हे आपण असणार लक्षात जस एस सी आणि ट्रायबल दोघांनाही आरक्षण पण ट्रायबलचं आरक्षण ट्रायबलला एस सी आरक्षण एस सीला तशाच पद्धतीने ओबीसीचं आरक्षण ओबीसीला आणि उद्या कदाचित कोर्टाने मान्य केलं की गरीब मराठ्याला आरक्षण हे त्याचं आरक्षण ही दोन्ही ताटं वेगळी झाली आणि राहिली तर या महाराष्ट्रामध्ये बदल घडू शकतो हे आपण असताना लक्षात घ्या इथलं राजकीय नेतृत्व जे आहे ते मी चोरांचं नेतृत्व आहे असं म्हणतो हे चोरांचं नेतृत्व आहे हे आपल्याला तो लुटतात पण हे त्याच्याच समाजाला सुद्धा लुटतात हे लक्षात घ्या आता जमिनीचा आपण सारा हिस्सा घेतला तर दोन एकर तीन एकर चार एकर पाच एकर असा जर वर्ग आपण हा घेतला तर या महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के या महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के आहे पण या सत्तर टक्क्यामध्ये समाजवार जर आपण विभागणी केली तर पन्नास टक्के मराठा आहे म्हणजे लहान शेतकरी अल्पभूतारक शेतकरी हा मराठा आहे पण केंद्र शासन हमी भाव देत त्या हमी भाव लागू करण्याची यंत्रणा असताना ते लागू करत नाही आता हमी भाव लागू करायचा असेल तर काय करावं लागेल या ज्या सगळ्या बाजार समिती आहेत आणि त्या बाजार समितीचे जे डायरेक्टर आहेत त्यांना सारा सांगावं लागेल की जो हमी भाव आहे त्याच्यापेक्षा कमी विकल्या गेलं तर तुम्हाला पाच वर्षाची सजा भाव हमी गेला कमी गेला तर तुम्ही खरेदी करा ना बाजार समित्या त्याच्यासाठीच उभ्या केलेले आहेत पण ते होणार नाही कारण का बाजार समितीचे डायरेक्टर खासदार आणि आमदार हे नातेवाईक आहेत हे आपण लक्षात घ्या म्हणून एकमेकाला वाचवण्यासाठी हे मागे पुढे पाहत नाही आणि एक लुटारूंची व्यवस्था ह्या महाराष्ट्रामध्ये उभी झाली एक लुटारूंची व्यवस्था झाली मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही बदलण्याचा प्रयत्न केला नांदेड नांदेडमध्ये कोणाला उभं केलं होतं वंचित बहुजन आघाडीने मतदान दिलत का तू जिंकला का नाही याच कारण असं आहे की इथे जे शेणगेने सांगितलं की माझी मानसिकता लढण्याची नाहीये मी माझी लढण्याची मानसिकता केली पाहिजे त्यांनी जे, जे सांगितलं की आरक्षणवाद्याने आरक्षणवाद्यालाच मतदान दिलं पाहिजे त्यांनी सांगितलं काय आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान दिलं पाहिजे आपण ते करतो का भारतीय जनता पक्षाचा अजेंडा काय आहे भारतीय <laughs> जनता पक्षाचा अजेंडा काय आहे आपण आरक्षण वाचवणं असं म्हणतोय हे संविधान वाचलं तर आरक्षण वाचेल हे संविधान वाचलं तर हे आरक्षण वाचेल हे संविधानच वाचलं नाही तर आरक्षण कुठून वाचणार आहे आणि म्हणून अधूनमधून भारतीय जनता पक्षाचा अजेंडा काय होतो हो? भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे की आम्हाला संविधान बदलायचं आहे मी दोनदा तीनदा मोहन भागवतांची भेट मागितली पण झाली नाही दिली नाही का मी त्यांना निमंत्रण देणार होतो की बाई या संविधानामच्या माध्यमातून काय वाईट आहे तेवढं फक्त सांगा काय वाईट आहे ते तेवढं फक्त लोकांना सांगा पटलं आम्हाला तर आम्ही तुमच्या बाजूचे तुम्ही आम्हाला पटू शकला नाही तर तुम्ही आमच्या बाजूचे व्हा पण आमने सामने येणार नाहीत आणि आमने सामने काय येणार नाहीत तर त्यांना बारा बलुतेदाराच्या हातामध्ये सत्ता जाता कामा नरेंद्र मोदीचा असणारा समाज जो आहे तो आपल्या नांदेड मध्ये आहे का मी तर निवडणूक लढवलंय म्हणून मला गावांगाव माहिती आहे का नरेंद्र मोदीचा माणूस समाज इथे नाही ना समजा उद्या बीजेपी जे म्हणते की ही पद्धत आणायची म्हणजे अमेरिकेसारखी अध्यक्ष पद्धत आणायची कि लोकांनीच अध्यक्ष निवडायचा लोकांनीच अध्यक्ष निवडायचं असं जर झालं असत तर नरेंद्र मोदीला आपल्या इथनं मतं मिळाली असती का हे जे संविधान बदलण्याची जी चर्चा चालली आहे त्याच मूळ कारण इथला तेली आहे तांबोळी आहे कुणबी आहे लोहार आहे सोनार आहे धनगर आहे मराठा आहे हुशार आहे लोकांचा विश्वास संपादन करू शकतो लोकसभेच्या मतदारसंघातून निवडून येऊ शकतो तर या देशाचा तो पंतप्रधान होऊ शकतो कारण का मतदारसंघ लहान आहे आणि म्हणून इथल्या वेगवेगळ्या समूहाला पंतप्रधान होण्याची निवडून येण्याची संधी आहे हे आपण लक्षात घ्या जे अध्यक्ष पद्धत आणते मला एक सांगा कुंभार जो आहे तो लोहाराला मतदान देतो का देणार देणार वेगा देतो का विचारतोय मी आहे ना मग तुमचं मत जाणार कोणाला तर ब्राह्मणाला जाणार पाटलाला जरी गेलं तरी राज्या राज्या मदे लाएका। पंत बदान चा त्या राज्यापुरतं बाजूच्या राज्यामध्ये पाटील आहे का आर एस एस ची संघटना कोणाची तेव्हा त्यांचाच पंतप्रधान कायमचा कसा होईल हे राजकारण चाललेलं आहे हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून संविधान बदला म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे म्हणजे महात्मा फुले पासून शाहू माजारापर्यंत बाबासाहेब या सगळ्यांनी सामान्याच्या हातामध्ये सत्ता आणून दिली सामान्यातला सामान्य माणूस इथला सत्ताधारी होऊ शकतो शिक्षणाची दारं खुली करण्यात आली उद्याचा व्यवसाय या ठिकाणी करू शकतो ही अध्यक्ष ही पद्धत आली तर या सोयी काही राहतील का, का। एकदा अध्यक्ष खुर्चीवरती बसला तर पाच वर्षासाठी बसला पाच वर्षासाठी बसल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की शाळेच्या ज्या फी आहेत या दर वर्षाला पाच लाख होतील किती जण पाच लाख देऊ शकतात हात वरती करा आताच देवेंद्र फडणवीसने सांगितलं की आम्ही पंचवीस हजार प्राथमिक शाळा बंद करणार आहोत पंचवीस हजार प्राथमिक शाळा आम्ही बंद करणार आहोत होणार काही आहे होणार एवढच आहे की खाजगी शाळा सुरुवात होतील आणि त्या खाजगी शाळेमध्ये पन्नास हजार साठ हजार फिया होतील देऊ शकता का आणि म्हणून जो लढा महात्मा फुले यांनी सुरुवात केला बाबासाहेबांनी सुरुवात शाहू महाराजांनी सुरुवात केला की शिक्षण हे सर्वांच्या दारी असलं पाहिजे सर्वांच्या आवाक्यामध्ये असलं पाहिजे कारण का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिएल तो गुरकल्याशा राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे ओबीसीला आरक्षण मिळालं की न मिळालं मिळालं की न मिळालं तुमच्या नातेवाईकामध्ये एकतरी डॉक्टर झाला इंजिनियर झाला अधिकारी झाला नव्वदच्या अगोदर तुमच्या घरामध्ये डॉक्टर होता का आरक्षणामुळे बदल आला जी जागा आपल्याला मोकळी नव्हती त्या जागेमध्ये आपण गेलो सत्ता कशी राबवतात हे आपल्याला कळायला लागलं निर्णय कसे घेतात हे आपल्याला कळायला लागलं आणि जसं आपल्याला कळायला लागलंय ला। तसं पुन्हा काढून घेण्याच्या नावाने चाललेलं आहे मोदींनी असं म्हटलं की बावीस तारखेला दिवाळी साजरी करा माझं एवढंच त्याला म्हणणं आहे तू आम्हाला पाचशे पाचशे रुपये दे आम्ही दिवाळी साजरी करतो तू आमचे खर्च कशाला करतोय पंधरा लाख देणार होतास ते पंधरा लाख देऊ शकला नाही पाचशे पाचशे दे अकाउंट आहे आमचं घरकुल तर मिळणार काय का उघड्यावरती तुम्हाला झोपवायचंच आहे आणि म्हणून मी असणार नरेंद्र मोदींना हात जोडून माझी विनंती आहे की आम्ही बावीसला दिवाळी साजरी करतो पण पाचशे रुपये ना तो आमच्याच असणाऱ्या पोरांच्या तोंडातल्या घासातलं पाचशे रुपये कशाला कर काढतोय एकतर महागाई अर्धी जण गावामधली तिसीच्या आसपास आहेत वाईट वाटत की अर्धी जणांची लग्न जमत नाही का सासरा विचारतो नोकरीला आहे का काय का मी एकाबरोबर गेलो होतो असंच ठरवण्यासाठी गेलो होतो सासऱ्याने मला असणारा आतमध्ये बोलवलं आणि विचारलं प्रकाशराव ठीक आहे तुम्ही आलात मुलगी देतो पण वर्षभरामध्ये दे ह्याला नोकरी लावता का आता म्हटलं वर्षभर कालावधी दिलाय त्याच्यात होय म्हण मी होय म्हणालो एका पायावरती त्या तयार झालं वे तुमच्याकडे आज असणारा दहा एकर आहे त्याचा गरज नाही तुम चपरासी आहात तरी तो द्यायला तयार आहे अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे ही अवस्था आलेली आहे आणि भयानक व्यवस्था आहे मी असं मानतोय ज्या वयामध्ये त्यांनी असं एक नवं जीवन सुरुवात केलं पाहिजे त्या वयामध्ये नवं जीवन सुरुवात करण्याची चर्चा होत नाही या ठिकाणी दंगली कशा होतील अशी असणारी परिस्थिती पोलीस खात्यामध्ये मला बरेच मित्र आहेत त्यांनी मला सांगितलं प्रकाशवा महिनाभर आता तुम्ही फिरू नका म्हटलं माझं कोणी दुश्मन नाही म्हटलं होतं ते म्हटले तुमचं दुश्मन कोणी नसेल पण इथे दंगल होण्याची शक्यता आता ही दंगल आपण करायची का तर आपणच ठरवलं पाहिजे की माझ्या भागामध्ये माझ्या विभागामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये मी दंगल होऊ देणार नाही दंगल कशासाठी आ, सरकार म्हणत असेल की इथल्या असणारा बाजार समितीचा डायरेक्टर ऐकत नाही त्याला मारा त्याला मारायला मी तयार आहे काय का तो ऐकत नाहीये काय ऐकत नाहीये तर हमी भावाप्रमाणे तो असणारा माल विकत घेतला जाईल याची तो यंत्रणा करत नाहीये पण नाहक कोणतरी माजलाय धर्माच्या नावाने माजलाय आता त्याला आपण धडा शिकवला पाहिजे असा जो प्रचार चालतो आणि त्याच्यानंतर मग दंगली होतात एका काँग्रेसवाल्याचा पोरगा बघितलाय काय या दंगलीमध्ये काठी तरी लागलेली बघितली आहे का बी जे पी पोरगा बघितलाय का आर एस एसवाल्याचा पोरगा बघितलाय का एन सी पी एचा पोरगा कोणी बघितलाय का सामान्य माणसं असतात आपल्या इथं जे कोणी दंगल करायला येईल असं सांगेल त्याला म्हणा तुझा पहिला पोरगा पुढं कर आम्ही त्याच्या पाठीमागे उभा राहतो आणि म्हणून उद्याचा असणारा हा बदल आपल्याला आपलं मिळालेलं आरक्षण आपल्याला असणार वाचवायचं मोर्चे काढून आंदोलने जागृती होते मोर्चे काढून आंदोलन करून जागृती होते पण मिळालेलं टिकवायचं असेल तर मी सत्तेमध्ये गेलो पाहिजे ओबीसीच्या हातामध्ये सत्ता आली पाहिजे ओबीसींच्या हातामध्ये सत्ता आली पाहिजे आणि ओबीसीच्या हातामध्ये सत्ता कशी आहे कशी आहे एक तर पहिल्यांदा राजकीय पक्षाने उमेदवार कोण दिलाय तो पहिल्यांदा बघितला पाहिजे दिलेला उमेदवार हा ओबीसीच्या बाजूने आहे की नाही ओबीसी आहे की नाही दुसरं जे बघायचं आहे तो ओबीसीच्या बाजूने आहे आणि ओबीसी आहे की नाही हे बघितलं पाहिजे आणि तिसरा आपण या इलेक्शनमध्ये त्याग कसला करायचा आहे दोन गोष्टींचा आपल्याला असताना त्याग करायचा तीन गोष्टी असताना एक म्हणजे कबाब दुसरा म्हणजे शबाब आणि तिसरा म्हणजे महात्मा गांधी म्हणजे महात्मा गांधी कबाब आणि शबाब या तीन गोष्टींचं वर जे आपण जर केलं तर ज्याच्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत की माझीच सत्ता ची सत्ता ते आपण सहज त्या ठिकाणी घेऊ शकतो मला एक सांगा की ज्याच्याकडून तुम्ही कबाब घेता शबाब घेता महात्मा गांधी घेता इलेक्शन संपल्यानंतर त्याच्या दारावरती तरी जाऊ शकता का त्याच्या दारावरती तरी जाऊ शकता का मग आपण एवढे भिकारी आहोत का की आपल्या आयुष्यामध्ये आपण कबाब शबाब आणि महात्मा गांधी कमवू कमवत नाही म्हणून राजकारणामधली नैतिकता ही सगळ्यात महत्वाची आहे एवढं लक्षात घ्या राजकारणातली नैतिकता ही सगळ्यात महत्वाची आहे आणि ज्या समूहाकडे नैतिकता आहे ज्या समूहाकडे नैतिकता आहे त्या समूहाकडे सत्ता आहे आपण लक्ष नैतिकता नसेल तर सत्ता नाही उद्या आपण असणारा कोणतरी येतं मी मंदिर बांधून देतो अमुक देतो तमुक देतो आपण त्याला हात जोडून म्हटलं पाहिजे की मी निवडून येतो मी निवडून आलो की शास्त्राचा पैसा मीच वापरतो आणि मला नवे मंदिर बांधायचं असेल तर मी नवं मंदिर बांधेन तिथं टाळ बांध द्यायचा असेल तर मी स्वतः नसणारा टाळ देईन तुझा आला अजिबात नको आहे आणि म्हणून मित्रो आज जे आपल्याला दिसते हे कृत्रिम आहे हे नडवलेलं राजकारण आहे तरुणांना नडवलेलं राजकारण आहे शेतकऱ्यांना नडवलेलं राजकारण आहे आरक्षणाच्या संदर्भातलं नडवलेलं राजकारण आहे रा काका मी का नेहमी म्हणत असतो की या देशाची व्यवस्था कशी करायला मागतात आहेत इथला राजकारणी की त्याच्या घराची उंबरठे झिजवणारा समूह त्या ठिकाणी पाहिजे आणि आपलं राजकारण कसं असलं पाहिजे की या देशातला माणूस हा ताटपाने जगला पाहिजे आणि कोणासमोर झुकता कामा नये ही व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली पाहिजे आणि म्हणून ती उभी करताना मी जसं आपल्याला म्हटलं की भारतीय जनता पक्षाचा अजेंडा हा संविधान बदलण्याचा अजेंडा संविधान बदललं आरक्षण त्याच्यामुळे आज आपण असा आरक्षण दरण मराठ्यांबरोबर भांडतो बा तुम्ही आमच्या ताटात येऊ नका पण उद्या हेच संविधान बदललं उद्या हेच संविधान त्या ठिकाणी बदललं तर आरक्षण राहणार आहे का आणि म्हणून हे संविधान जे आहे हे संतांच्या विचाराचं संविधान हे संविधान जे आहे ते महात्मा फुले शाहू महाराज यांच्या विचारांचं असणारं संविधान आणि म्हणून हे संविधान टिकलं आपला अधिकार टिकला आणि म्हणून हे संविधान टिकवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न कराल हीच अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो जय भीम जय भारत आहात राहा समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा